सगळ्या सुपाऱ्या आपण बघितलेल्या महाराष्ट्रातल्या, आणि जे आंदोलन केलं शिवसैनिकांनी काही चुकीचं आंदोलन नाही.
बीडमध्ये राज ठाकरेच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या या ठिकाणी आपल्या शिवसैनिकांनी टाकलेल्या आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
मग तर बऱ्याच दिवसांना सुपारीचं पीक चांगलं आलेलं आहे सध्या आणि त्याच्यामुळे ह्या सुपाऱ्या फेकल्या असतील, परंतु हे प्रतिकात्मक आहे, कारण ज्या पद्धतीनं सुपाऱ्या घेऊन राजकारण केलं जातं मनसेचं, त्याची ही प्रतिक्रिया. सगळ्या सुपाऱ्या आपण बघितलेल्या महाराष्ट्रातल्या, आणि जे आंदोलन केलं शिवसैनिकांनी काही चुकीचं आंदोलन नाही.
मग हा मराठवाड्याचा दौरा आणि हे हे काय आहे?
हा दौरा कशाचा आहे? हा दौरा येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीला, आमच्यातले केलेल्या गद्दारांना कशा पद्धतीनं मदत होईल त्याचं हे नियोजन आहे. त्याच्यासाठीच्या या सुपाऱ्या आणि त्या सुपाऱ्याची अंमलबजावणी आता थोडंसं केली जाते, हाच तो प्रकार आहे.